जमलं, शांताबाई भेटली. शांताबाई, शांताबाई, शांताबाई. अरे झाबरू, तू कुठे चालला डॉक्टर पोतो घेऊन? शांताबाई, सोयाबीन काढणं चालू आहे ना मय. माते रवय हे घरी घेऊन जातो. सोयाबीनची टाली येऊन राहिली शांताबाई. बापा बापा बापा, काढलं का रे सोयाबीन? जमलं. झाबरू जाय, भारी भिन तुले. आता या सोयाबीनवर मागचे पैसे देऊन देतो झाबरू, मग 500 रुपये घेतले होते. चिंताजी बाबा, त्याला भारी होऊन राहिलं सोयाबीन. मग पा तुमचे पैसे. येतो शांताबाई. ठीक आहे झाबरू, जाय. माझ्या जवळ किती हरामखोर आहे. नाश्ता खाऊ लागला, दारू पिऊ लागली, सगळं करू लागलं आणि पैसे मायावर म्हणते 500 रुपये. आणि काय तर म्हणायच्या अगदी मी पार्टी देतो, मी पार्टी देतो. त्या बहिणीला सांगू नको. 500 रुपये काय म्हणा, 5 रुपये बी देत नाही मी. मी मी तर शांताबाईला सांगायचं हो. शांती, त्या भावावर आली त्या अगदी भली खिसतो तू भावाच्या इकून. एक सांगून देतो, त्या भावाचे कमाई 500 रुपये आहे, त्याला म्हणा सोयाबीन एक आणि मग 500 रुपये देऊन टाक. कुठून आणले ते चिंतेचे बाबा कमाई करून? कामाला गेलते काय तुम्ही 500 रुपयासाठी? त्या भाऊ आहे म्हणून तू काही बोलू नको. कमाईला गेलते काय, कामाला गेलते काय, कुठे नाही आणू मी. मय पैसे होत ना, संपला विषय. बरं तुम्ही घरी जा, मी जाऊन येतो वावरांदी. अशी कटकट मा मागं लावू नका. काम करावं लागते वावरात गेल्यावर. तुमच्यासारखं रिकामं झोपा लागत नाही झाडाखाली. रिकामटा माणूस. कधी बी पाहिजे तर काही ना काही कटकट आहेच मांग, घरी दारी सारखंच. शांती थांब थांब शांती. नाही शांताबाई आली हो. शांताबाई येत नाही म्हणे हो संगीता. हे घे वेळा, मी चाललो घरी. थांबणार बनते. शांताबाई आली आणि तू कोण चालला? काय म्हणत मला दुसऱ्याच्या वावरात जा लागते. सांगितलं काय ते? शांता काकूच्या वावरात जा लागते म्हणून. आईला समजतच नाही. नुसती बेइज्जती केली माई सर्वांच्या समोर. सुषमा, त्या पोरगा कोण चालला गेला मले पाहिल्याबरोबर? कोण सुषमा? तो दुकानात लागला म्हणून तो कपड्याच्या सोयाबीन सोगायला जात असते का आता? हा शांताबाई, 8 दिवस झाले त्याला माझ्यासोबत नेऊन राहिली. दुकानातही काही चालला नाही तो. विचारून राहिले काहून जात नाही, काहून जात नाही, काही सांगत नाही. शांताबाई, आज मशीन आहे का मग? पहिले सोंगा तर खरी भर भर मशीन आहे काय, मशीन आहे काय करून राहिला. आलीच मी, थांबा. त्या वावरांनी मशीन आहे, त्याला विचारपूस करून येतो मी संध्याकाळपर्यंत होते काय म्हणून. हा, शांताबाई, संध्याकाळपर्यंत आम्ही सोयाबीन तुझे सोंगून टाकतो, डायरेक्ट गंजी लावून देतो. ठीक आहे, आलीच मी. मशीन आता लय बापा, एक एका वावरात एक एक मशीन आहे.
या माणसाला हटकून पाय तुम्ही. शांताबाई, झालं का सोयाबीन सांग शांताबाई? अरे नाही ना, मजूर आहे ना आज. शांती, मी त्याशी बोलून राहिली ना. ए, शेवंता मावशी, मी म्हणू कोण होय ते वावरांती मजूर आहे. मी म्हणतो त्या बाहेरच आवाज दिला की काय. तू कोणाच्या इकडे गेलती कामाले? नाही का आपल्या घराबादचा पडला त्याच्या इकडे होता ना सोयाबीन सोंगणार, पाहिजे ना मशीन आली आणि काल नाही सुरू लागलं. शेवंता मावशी, संध्याकाळी होते काय? मग त्याला म्हणतो मा वावरात नाही म्हणून मशीन, मग सोयाबीन सोंगणं होते, मजूर आहे ना माई इकडे. म्हणते कधी उभा आहे तो, त्याला विचारून पाय. हा पारला दादा, सोयाबीन काढणं झालं की मला आवाज देसान काय? अरे शांताबाई तुम्ही? हो ना, तुमचं सोयाबीन काढणं झालं की म्हटलं मला आवाज देता. मग सोयाबीन सोंगणं होऊन जाते तोपर्यंत. ठीक आहे ना. शांताराम भाऊ कुठे गेले? शांताराम भाऊ बी येतात. तुम्ही झालं की मला आवाज देऊन देता, मी वावरतच आहे दिवसभर. ठीक आहे ठीक आहे. शांता मावशी, झालं असेल ते वावरतं, मजूर देईन तुले मी, तेवढं माझं वावर लवकर होऊन जाते आणि आजच्या आज सोयाबीन काढणं होऊनही जाते. ठीक आहे शांती, चल आता रिकामी जाऊ मी. यू आहे यू I आहे. का शांता मावशी, सगळ्या वावरेन ती धामधूम लागली सोयाबीन काढायची. शांते, कशा गोष्टी करतो तू? दिवाळी जवळ आली, लोकांपाशी पैसा नाही आणि त्याच्यात पहिले झडता नाही सोयाबीन आली. बिचारे कसं एकटा करून दिवाळी साजरी करते शेतकरी. चल मला बी तू दिवाळीच्या पहिले पैसे देऊन देतो. चल ना शांता मावशी, चलशील पहिले वावरांदी? पैसे देतो ना मी तुले. तुला सांगतो, मले सोयाबीन घरी बी न्यायचं काम नाही, इकून चिकून दुकानात घेऊन जातो मी मार्केटले. संदीप कुठे गेले? संदीप, संदीप हे घे ना, किराण्याची यादी लिहिली. मनीषा काय झालं? घ्या ना, तुम्ही म्हटलं ना किराण्याची यादी लिही म्हणून, घे सगळी यादी लिहिली मी किराण्याची, A to Z. आण मनीषा, दुकानात देऊन देतो. आणि ऑफिस मधून येता येता किराणा घेऊन येईन पोत्यात. चल मनीषा, येऊ मी? ठीक आहे संदीप, या मग, मी स्वयंपाक करतो. का हो, का हो मनीषा, काय दिलं त्या संदीपच्या जवळ? मी किराण्याची यादी लिहिली ना. संदीप जवळ किराण्याची यादी दिली ना. कसं आहे आता 10-10 दिवस दिवाळी राहिली, करता करता तोच टाईम होते आई. मला त्याचा विचारपूस नाही केला काय काय पाहिजे काय काय नाही. स्वतःच्याच मनमानी करता का सगळ्या गोष्टींनी. आई, मी आईच्या घरी यादी करत होती ना किराण्याची, मला हे सगळं माहित होतं, म्हणून तुम्हाला विचारलं नाही मी. लक्षात ठेव मनीषा, ते आईचं घर नाही आहे हे, हे माया घर आहे गंगूबाईचं. आणि माया घरी मायाच हुकूम चलीन आणि मायाच म्हटल्यानं होईन सगळंच्या सगळं. काय तू स्वतःच्या हाती राजवट घ्यायची कोशिश नको करू. पहिलेच माया पोरं आले, मायापासून हिसकावून घेतलं ते. लक्षात ठेव मनीषा, हे मी असं खपू देणार नाही घरांदी. जाऊ दे, संदीपनं सांगितलं काही नांदी नको लागू म्हणे, मॅट बाई म्हणून सोडून दे. बोलत बसला तर भांडण होईन. काही बोलत नाही मी, करू दे किती बडबड करते तर माझी सासू. ऐकायला का तुला मनीषा? समजून नाही राहिलं काय? कुत्र्यासारखी भुकून आली ना मी.
आई भुका ना मग, मी तो अडवलं तुम्हाला. बुका बुका. अहो माय बाई, कोणाची साथ आहे वहिले एवढी जब्बरपणा? ऐकायला काय तुले? थांब आता, ते आईलेच बोलावतो मी. एवढी जब्बर आई, जशाच तसं वागत असतो आई. मी काही चुकीचं केलं नाही आई. आणि काऊन तुमच्या नादी लागू बी? तुम्हाला तेवढंच काम आहे, सुनी संग बोलायचं, भांडण करायचं, बस तुमचा हाच विषय बनला आहे रोजचा. म्हणून मला संदीपनं सांगितलं, आई मॅच झाली म्हणून सोडून दे म्हणे. आणि ऐकून घे आई, हे जर प्रकरण तुम्ही जास्त लांबत लांबत राहिले नाही, एक दिवस आम्ही तुम्हाला दवाखान्यात घेऊन जाऊ. कोणत्या दवाखान्यात नेऊ ते तुम्हालाच माहित आहे. अहो माय बाई, किती जब्बर झाली बाई हे. नाही नाही, हे असं बरं नाही. उद्या चलून तर हे मला मेंटल हॉस्पिटलमध्ये टाकून देतील, बिमार पडली सरकारी दवाखान्यात भरती करून टाकतील. नाही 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 नाही. शांताबाईला सांगेन मी, माझ्या सुनीला सांग म्हणे दोन गोष्टी समजून. शांताबाई, मी सुषमाच्या घरी जातो. हिच्यावर तर आता माझ्या बोलायचा बी असर निघून राहिला. केवढी दिशे गोगल काय पोटात पाय.
सुषमा, काय झालं सुषमा? कोण तुम्ही चालले आला इकडे रस्त्यावरून?
सांगा सांगा लवकर, मला वावरात जायला लागते. आवाज काय साठी दिला मला?
शांताबाई तुला सांगतो मी, सगळ्या बाहेरचं म्हणणं असं आलं,
मजुरीवर 50-50 रुपये शिल्लक दे शांताबाई. कोण? सगळ्यांनी मनापासून काम केलं आणि मशीन याच्या पहिले तुला सगळं सोयाबीन सांगून दिलं शांताबाई. कशा करता हो तुम्ही सर्वजणी? का सुषमा, लवकर वावर झाला तर काय पैसे घेते का शिल्लक मग? आणि घरून काय तुम्ही लवकर निघाल्या होत्या काय?
घरून इथं टाइम झाल्याशिवाय निघाल्या नाही आणि टायमावर वावर झालं. मी एखाद्या दिवशी हात भर भरत चढवला तर काय होते हो सुषमा? संगीता दे ना शांताबाई, आता 50-50 रुपये शिल्लक देशील बायाले, गरीब ना होशील ना शांताबाई तो.
मला माहित नव्हतं आपल्या जवळच्या बाया सांगून अशा करतील म्हणून.
50-50 रुपये म्हणजे मला किती पैसे द्यायला लागू राहिले? एका पैसे मजुरी शिल्लक चालली ना सुषमा.
काय शांताबाई, आता मला नको देऊ लागलं तर, पण येणे नाराज नको करू.
म्हणून जवळचा मजूर सांगायला पुरत नाही सुषमा, समजलं? दुसरा मजूर पुरला, हा आपला असा घासून देते जवळच्याले. मी वावरात समजे संगीता असा आहे. शांताबाईले तर किती बी काम केलं
तरी शांताबाईले काही नाव नाहीये स्वतःच्यासाठी. आणि आपल्या वावरात चल म्हटलं तर मला हे काम आहे, मला ते काम आहे, अशी करते शांताबाई. दे ना सुषमा,
मला काही शिल्लक मजुरी पाहिजे नाही, तुम्हीच घेऊन घेता. चल येतो मी, मै पिंकी वाट पाहत असेल घरी.
का हो पुष्पा, म्हणजे महिना बदनाम करता सगळ्या जणी तुम्ही, आणि तुम्ही चालले एक एक जण एक एक जण.
ते शेवंता मावशी बी चालली गेली. पहिलेच म्हटलं होतं सुषमाबाई मी, पैसे तर म्हणू नको शांताबाईले. आला का नाही शांताबाईले राग?
येऊ दे राग आला तर, रागाचं पाहिजे की मजुरीचं पाहिजे? दिवळी आली तोंडावर. 50 रुपयाचा शिल्लक दिले तर चुना आणणं होते ना घरात मारायसाठी.
चल मी चालली.
चल सुषमा, चल येतो मी. संगीता चल.
बबली, काय करू राहिली बबली? बबली, झालं का ते कामा बाहेरचे?
आई, बरं कामं होतात नाही. तुमचा पोरगा कोण वापस आला वावरातून? मला याचं उत्तर द्या पहिले.
त्याला विचारलं मी चार चार वेळा, पण त्याचा होट नाही उलून राहिला आणि झोपून राहिले ते बेडवर. जाऊ दे ना बबली, शांताबाईचं वावर होतं ना ते, याला काही माहित नव्हतं. शांताबाई दिशे दिशे तर शरम सांडा झाला तो आणि चालला आला घरी. आई, मग शिक्षण शिकला माणूस, शिक्षणाचे काम नाही करत, दुकानाचे काम नाही करत, कोणतं काम येते तुमच्या पोराले मग? वावराचे काम जीवार येते, खाणं नाही जीवार येत काही.
आई, खायला तर शिळं पाहता चलत बी नाही. ताजी ताजी पोळी पाहिजे, ताव्यावरची ताकांदी पोळी पाहिजे आई.
हे कसं समजते मग खाणं? काम नाही समजत. ते काय वरतून पडते काय? वरतून पडायले कष्ट करा लागतात ना.
बबले, मी गेलती ना आता वावरांदे.
त्याचे बाबा बी जायलात. आता अशी अवलाद निघाली बबली, काय करू सांग मी?
तुम्ही काहीच नका करू आई, तुमच्या पोराले मीच सरळ करतो, फक्त तुम्ही नका बोलू काही.
आज मी कमावतो म्हणून बरं आहे, आणि तुम्ही जाता वावरांदी, आणि उद्या चलून लेकरू झालं, कोण पोचीन त्या लेकराले? कोण त्या लेकराचं शिक्षण करीन सांगा तुम्ही? म्हणून ते रिंकू सोडून गेली. काय चुकलं तिचं? स्वतःची पोट भरायची अवकात नाही, लग्न करून अवलाद पाहिजे, अवलाद पाहिजे. नको हो दे बापा, मी काही बोलत नाही बबली.
तुम्हाला अजिबात बोलायची गरज नाही आई.
तुमच्या पोराले मी सरळ करतो. मस्त चार कोपरे चित करून पसरले. लोकांना धंदा करायला टाइम नाही भेटून राहिला. या माणसाला तर ना घरचा धंदा ना बैलचा धंदा, झोपाचा धंदा आहे फक्त. अरे देवा, काय करू मी या पोराचं? ऐदी रोड पोरगा एकुलता एक आहे. असं वाटलं भल्लं शिक्षण शिकवायला, शिक्षण शिकून मोठा कलेक्टर बनीन. पाय, कलेक्टर तर नाही बनला, पण ऐदी रोड नक्कीच बनला.
बरं झालं वावरातून चाललं आलं या उन्हात आनंदी.
सगळं डोकं दुखून आलं होतं. मस्त पंख्याच्या हवेत थंडगार वाटून राहिलं मस्त. आता बबली बी कामात भेली. बबली तर माहित बी नाही मी आलो होतं. बरं झालं माहित नाही झालं बबलीले, आतापर्यंत टप्पर टप्पर चालू केलं असतं. बंटी कुठे गेले बंटी? आता बबली सांगतो, आता चालू. हा हा हा, आलो आलो बबली.
जाऊ दे, आपच आवाज देते आणि चालली जाते.
बापरे बंटी, किती थकले हो तुम्ही. आणा मी तुमचे पाय चपतो.
बबली, तू आज एवढी चांगली कशी काय झाली?
बंटी, मी चांगलीच आहे. आजपासून सुरुवात झाली माई चांगलेपणाचं रूप दाखवायची तुम्हाला. खुश आहे ना तुम्ही?
हो बबली, लग्न झालं तेव्हापासून आता खुश वाटून राहिलो मी.
की नाही, बबली सारखी बायको भेटली, खूप नशिबान आहो मी.
बबली, कांद्याचे भजे करतं काय?
वा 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 वा, भजे करतो काय? उदारीच गोष्ट. तुमच्यासाठी पुरणाची पोळी, कांद्याचे भजे, अजून तुम्हाला काय काय आवडते सगळं तयार केलं बंटी मी.
चला चला.
अरे वा, थांब, मी आईला बोलावतो. आई, आई, लवकर ये, लवकर ये. पाहिजे बबलीला काय बनवलं. आई, आई, लवकर ये. आली आली. ले, अशीच लागत जाय तू. पाय मी किती खुश होतो.
बंटी, आता अशीच वागतो मी रोज. चला चला, तुम्हाला पहिले जेवण देतो ना.
बंटी, काय झालं बंटी? ए, पाय ना बबली किती चांगली झाली आता. कांद्याचे भजी बनवले म्हणते, पुरणाच्या पोळ्या बनवल्या. आई, चल चल, आपण दोघं मायने का मस्त जेवण करू. चल चल आई. चला बंटी, ताट वाढतो मी. दाखवतो ना म्हणा दुपाटनं जरासं. हा अगदी माणूस
खसकनी उठला. भजे गेले म्हटलं तर तुम्ही म्हणसान म्हणा, माय पाल्ला कोणाशी पडला. चला बंटी, या लवकर. आई, काय झालं? कोण तू चलून राहिली? तू कोण खुश नाही झाली? बंटी आले काय?
आलो बबली, आलो. चल चल चल, लवकर चल लवकर.
पहिल्यांदा बायकोनं खुशीनं माझ्या आवडीचं जेवण बनवलं आणि मी काय मागं हटतो काय? नाही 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 नाही, आतापर्यंत जेवणच तर माझ्यासारखं इम्पॉर्टंट होतं. बंटी, मला नाही वाटत जेवण बनवलं त्यासाठी.
मी तर म्हणतो चांगला सोटा घेतला असेल तुला झोप्यासाठी.
बसा लवकर खाली, लवकर खाली बसा. अरे बापरे, मारते वाटते बाई बंटीले. आली आली रे बंटी, आली.